नमस्कार मंडळी, आज आपण मटकीपासून या घरीच मटकीला मोड आणलेले आहेत. याच मटकीपासून बघा छान अशी थोडीशी वेगळी अशी सुकी भाजी बनवणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी ही भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी होईल. तर त्यासाठी बघा इथे मी बाउलमध्ये मटकी काढून घेतलेली आहे. ह्या मटकीला घरीच मोड आणलेले होते, तर ती बघा एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर चाळणीवरती पाणी निथळायला ठेवून दिली. कढईसुद्धा गरम करायला ठेवली होती. कढई गरम झालेली होती, त्याच्यामध्ये तेल घातले दोन चमचे तेल घालून घेतलं. त्याच्यानंतर जिरे मोहरीची फोडणी केली. त्याच्यानंतर बघा या पद्धतीनं उभ्या चिरून घेतलेत मिरच्या. या पद्धतीनं चिरून घेतल्या की अगदी लहान मुलांनासुद्धा पटकन त्या काढता येतात किंवा निवडता येतात त्याच्यातून भाजीमधून, आणि लहान मुलेसुद्धा ही भाजी खूप छान आवडीनं खातात. तर इथे तुम्ही बघू शकता आता एक मीडियम साईजचा कांदासुद्धा मी अगदी छान ट्रान्सपरंट होईपर्यंत छान परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बघा घालायचा आहे टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा एकच घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो छान कट करून अगदी घेतलेला होता. या पद्धतीनं सगळं अगदी छान मिक्स करून झालं, थोडंसं मऊ झालं की त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एक वेळा छान परतवून घ्यायचं, म्हणजे या मिठामुळे छान पाणी सुटतं आणि अजून थोडंसं सॉफ्ट व्हायला मदत होते कांदा टोमॅटो. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. तर त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा मी हळद पावडर घातली, अर्धा चमचा धने पावडर घातली आहे आणि सोबतच त्याच्यामध्ये एक चमचा गरम मसालासुद्धा घातलेला आहे. आता ह्या पद्धतीनं छान परत एक वेळा हे मसाले मिक्स करून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता इथे आपल्याला कांदा लसूण मसाला किंवा कोणताही आपला तिखट मसाला घालण्याची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी याच्यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत आणि मिरच्या घालून खूप छान भाजी होते चवीला. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. छान अशी कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊन परत त्याच्यामध्ये जे निथळायला ठेवलेले आपले मटकी होती तर ती मटकी घालून घेतली आणि इथे तुम्ही बघू शकता आता मटकीसुद्धा छान मिक्स करून घेतलेली आहे. छान अशी इथे तुम्ही बघू शकता मस्त मटकी मिक्स झाली आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती पाण्या पाण्याचा अजिबात शिपकासुद्धा मारायचा नाही किंवा पाणी थोडंही घालायचं नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता झाकण ठेवून एक फक्त आपल्याला चार ते पाच मिनिटासाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला दाखवते, हे पहिल्या वेळी मी एक वेळा झाकण काढून छान अशी तळापासून हलवून घेते आहे, जेणेकरून आपली मटकी आपण पाण्याशिवाय बनवतोय, पाण्याविना, तर ही मटकी आपली खाली लागू नये कढईला, त्याच्यासाठी आपण एक ते दोन वेळा झाकण काढून हलवून घ्यायची. आता मी तुम्हाला इथे दाखवते, आपण दुसऱ्या वेळीसुद्धा छान अशी हलवून घेतलेली होती. इथे बघू शकता मस्त मटकी आपली शिजली गेलेली सुद्धा आहे. अशा वेळी काय करायचं, आपल्याला माहीत पडत नसेल तर थोडीशी हातावरती अशी मटकी घ्यायची आणि दाबून बघायची, छान अशी शिजली जाते, मऊ होते. तेव्हा आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. थोडंसं वरतून बघा, इथे मी लिंबू पिल पिळलेला आहे, तर तो अर्धासुद्धा नाही आहे, अगदी थोडासा आहे. अर्ध्यामधील सुद्धा थोडासा लिंबू पिळलेला आहे. या पद्धतीनं छान लिंबू पिळून कोथिंबीर घालून घेतली आणि इथे तुम्ही बघू शकता आता भाजी चवीला थोडंसं लिंबू टाकला की चवीला अप्रतिम भाजी होते. आता आपण ही भाजी एका बाउलमध्ये काढूनसुद्धा घेऊयात. आजची ही तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल, अगदी लहान मुलांनासुद्धा खूप छान आवडीने खातात लहान मुलं आणि मोठ्यांनासुद्धा टिफिनमध्ये जायला घाई गडबडीच्या वेळी किंवा लहान मुलांनासुद्धा टिफिनमध्ये द्यायला खूप छान. आणि मटकीला मोड आणून जेव्हा या पद्धतीनं खातो तर खूप याच्यामध्ये प्रोटीन्स असतात, तर त्याच्यामध्ये आपण ही मटकी मुलांना टिफिनमध्ये नक्की आवर्जून द्यावी असं मला वाटतं. खूप आवडीने खातात मुलं. तर त्यासाठी बघा आजची रेसिपी तुम्हाला जरा थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा व्हिडिओला. चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माझे छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल आणि माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. उद्या पुन्हा हजर राहीन असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.